अजितदादा पवार यांचा महायुतीला शून्य फायदा, कारण भारतीय जनता पार्टीने अजितदादा पवार यांना महायुतीत का घेतले तर सरळ सरळ त्यांना महायुतीला व महायुतीच्या उमेदवाराला अर्थात महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात अजितदादा यांचा आपल्या पक्षाला फायदा व्हावा, महायुतीला फायदा व्हावा ही रणनीती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची होती. त्यामुळेच त्यांनी महाराष्ट्रात अजितदादा यांना शरद पवार यांच्यापासून तोडून वेगळं करून त्यांना आपल्यासोबत घेतलं. परंतु अजितदादाचा फायदा महायुतीला होताना दिसून येत नाही. उलट परिणामी अजितदादा पवार महायुतीत घेतल्यामुळे महायुतीचे प्रचंड नुकसान होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अजितदादा पवार हे बारामतीत अडकून पडले. त्यांना राज्यात प्रचंड सभा घेता आल्या नाही किंवा राज्यात एकीकडे शरद पवार यांनी राज्यात शंभरपेक्षा जास्त सभा घेतल्या. वयस्कर असूनसुद्धा तरुणासारखे त्यांचे काम महाराष्ट्राने पाहिले. मात्र त्या तोडीस तोड अजितदादा पवार यांना राज्यात सभा गाजू शकले नाही. परिणामी अजितदादा पवार यांना दिलेल्या बारामती, धाराशिव, रायगड, शिरूर या चार जागेवर सुद्धा अजितदादा पवार यांना या सोडण्यात आल्या, परंतु या चार जागेवर सुद्धा त्यांचा पराभव होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर धाराशिवमधून अजितदादा पवार गटाला जोरदार धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण येथून ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर पुन्हा निवडून येण्याची शक्यता आहे. तर अजितदादा पवार गटाच्या अर्चना पाटील यांचा पराभव दिसून येत आहे. एकीकडे अजितदादा यांना दिलेल्या चार लोकसभेच्या जागेवर पराभव होत असून राज्यात सुद्धा अठ्ठेचाळीसपैकी एकाही लोकसभेच्या जागेवर त्यांचा महायुतीला फायदा होत असल्याचे चित्र पाहायला मिळत नाही. उलट अजितदादा पवार यांना महायुतीत घेऊन भाजपा व शिंदे गटाचे प्रचंड नुकसान झाल्याचे चित्र पाहायला दिसून येत आहे. कारण बारामतीतून सुप्रिया सुळे ह्या विजय होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर शिरूरमधून आढळराव पाटील हे सुद्धा पराभूत होत असून अमोल कोल्हे यांचा विजय होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या प्रकारे अजितदादा पवार गटाला मोठा झटका बसत असल्याचे चित्र दिसून येत आहे. अजितदादा पवार गटाचे त्यांच्या पक्षाचे नेत्यांनीसुद्धा राज्यात जोरदार सभा घेतल्या नाही. त्यांच्या जे अजितदादा पवार गटाचे महाराष्ट्रातील आमदार आहे, एकाही आमदारांनी चांगल्या पद्धतीने महायुतीचे काम केल्याचे चित्र दिसून येत नाही. त्यामुळेच राज्यात सध्या त्यांच्यावर आगडोंब उठत आहे. राज्यात अनेक नेत्यांनी अजितदादा पवार गटाच्या अनेक नेत्यांनी मशाल चालवण्याचे गुप्त मेसेज दिले असल्याची गुप्त चर्चा होत असताना दिसून येत आहे. तर काही नेत्यांनी उघडपणे राज्यात ठाकरे पवार यांना सहानुभूती असल्याचे कबूल केले.
अजितदादा पवार यांना दिलेल्या जागेवर सुद्धा त्यांचा पराभव होत असल्याचे दिसून येत आहे. बारामतीत सुप्रिया सुळे विजय होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. रायगडमध्ये सुनील तटकरे यांना सुद्धा धक्का बसू शकतो. शिरूरमधून आढळराव पाटलाचा पराभव होऊ शकतो. यामुळेच म्हणजे अर्थात अजितदादा पवार यांना दिलेल्या चार जागा त्यांच्यावर पराभव होत असल्याचे चित्र आहे. परंतु इतर महाराष्ट्रात इतर शिंदे गट असन, भाजप असन, इतर मित्रपक्ष असन, यांना एकही जागेवर अजितदादा पवार गटाच्या एकही आमदाराचा फायदा होत असल्याचे चित्र पाहायला मिळत नाही. त्यामुळेच राज्यात आरोप प्रत्यारोप सुरू झालेले चित्र पाहायला मिळत आहे.